खोपोली शहरातील नगरपालिकेच्या हॉस्पिटलमध्ये जर आपण अँटी रेबीजचं जर इंजेक्शन घ्यायला गेलो तर ते इंजेक्शन खोपोली शहराच्या नागरिकांना 250 रुपयाला देण्यात येतं. माझ्याकडे अशी माहिती मला मिळाली आहे का जे सरकारी हॉस्पिटल आहे, जिल्हा प्रशासन आहे, तेथून ते अँटी रेबीजचे इंजेक्शन हे फ्रीमध्ये दिले जातात आणि जे प्रायमरी हेल्थ सेंटर असतात किंवा ग्रामीण रुग्णालय असेल, उपजिल्हा रुग्णालय असेल, येथे हे इंजेक्शन पूर्णतः मोफत असतात. जर तो स्टॉक जिल्हा प्रशासनाकडून जर खोपोली नगरपालिकेच्या दवाखान्यामध्ये दिला जात असेल आणि जर तो पूर्णतः मोफत दिला जात असेल तर नगरपालिकेमध्ये सुद्धा अँटी रेबीजचे इंजेक्शन पूर्णतः मोफतच द्यायला पाहिजे. आता आपल्या शिळफाटा येथे UPSC चालू झालेले आहे, म्हणजे अर्बन प्रायमरी हेल्थ सेंटर चालू झालेलं आहे. तेथे ते इंजेक्शन पूर्णतः मोफत दिले जात होते, परंतु आता परत नगर परिषद प्रशासनाने ते इंजेक्शन खोपोली शहरातील जे नगरपालिकेचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर रुग्णालय तिथे ते ठेवलेले आहेत आणि नागरिकांकडून 250 रुपये घेतले जात आहेत ते अँटी रेबीज इंजेक्शनचे. आपल्या खोपोली शहरात कुत्र्यांचा किती जास्त प्रभाव आहे, किती कुत्रे चावतात ते आपल्याला सर्वांना माहीतच आहे. त्यामध्ये आपल्याला हे अँटी रेबीजचे इंजेक्शन मोफत मिळणे खूप गरजेचं आहे. मी याचा पाठपुरावा करणार आहे आणि नगरपालिकेला मी पत्रव्यवहार करणार आहे. याची मला पूर्ण सर्व तपशीलवार माहिती पाहिजे. जय हिंद, जय महाराष्ट्र.